माझ्या मतदारसंघात संगमनेर येथे शहरामध्ये काल जोर्वे नाका परिसरामध्ये भूमिगत गटार योजनेच्या ठेकेदाराने केलेल्या चुकीमुळं महिला साफ करताना दोन जण त्यामध्ये मयत झाले असून अतुल पवार व रियाज पिंजारी हे दोन जण भूमिगत गटारीचा जो ठेकेदार आहे त्याच्या चुकीमुळं आणि ज्या शहर उपनगराच्या बंदिस्त गटारी साफ करणारा जो ठेकेदार आहे त्या दोन ठेकेदारांच्या चुकीमुळं काल बळी त्यांचा गेलेला असून माझी या माध्यमातून आपल्याला विनंती राहील का महिला साफ करताना हाताने करू नये असा 2015 मध्ये प्रतिबंध अधिनियम असताना सुद्धा त्याकडे दुर्लक्ष करून ठेकेदाराच्या चुकीमुळं ही जी घटना घडली तर त्याचे मयत दोन जण झालेत, त्यांच्या कुटुंबाला आर्थिक सहाय्य मिळण्याबाबत याच्यातील एक जो पवार आहे, पवारला नियमानुसार मिळतंय, परंतु पवार त्याच्यामध्ये अडकल्यानंतर गुदमरल्यानंतर त्याच्या मदतीसाठी रियाज पिंजारी हा गेला होता, तर त्याच्याबाबत सुद्धा शासनाने मदत करावी आणि कॉन्ट्रॅक्टरवरती गुन्हा दाखल झालाय, परंतु कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट करावं अशी मी या निमित्ताने मागणी.